आपण पाहताय महाधुरळा.
खासदार धनंजय महाडिक युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर टीकेची झोड उठवत असताना कागल विधानसभा मतदारसंघात युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांना जमेत धरलं जात नाही, अनेक ठिकाणी डावललं जातं असा आरोप केला. एकूणच काही वर्षात महाडिक युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीकडून, विशेषतः पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून चांगली वागणूक मिळत नसल्याची तक्रार त्यांनी केली. या पार्श्वभूमीवर या तक्रारीचा खुलासा करण्यासाठी पालकमंत्री मुश्रीफ यांनी पत्रकारांशी संवाद साधला. खासदार धनंजय महाडिक हे आपल्या कार्यकर्त्यांना योग्य संदेश देतील, कारण भाजपचे ते खासदार आहेत, भाजप हा मोठा भाऊ आहे असं सांगतानाच कागल विधानसभा मतदारसंघात तुतारी नव्हे तर पुन्हा एकदा घड्याळाचाच गजर वाजेल असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. नेमकं काय म्हणाले पालकमंत्री हसन मुश्रीफ ते पाहू.
आणि मला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला की अशा प्रकारचा ठराव ते कशी करू शकतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे, देशात राहणाऱ्या सर्व नागरिकांना ना मताचा अधिकार आहे. आणि नंतर ही त्यामध्ये आलं की जी चूक झाली होती त्यामध्ये माफी मागितली, बांगलादेशी मधल्या येणाऱ्या लोकांसाठी असं काहीतरी मी वाचलं. मला वाटतं की याची गंभीरतेनं शासन चौकशी करते आणि मला वाटते याबाबत योग्य ती कारवाई शासन करेल.
ससून रुग्णालयात पुन्हा एक घोटाळा उघडकीस आलाय, चार कोटी अठरा लाखांचा रोखपालासकट अनेक जणांच्यावरती गुन्हा सुद्धा दाखल झाला.
चार
नाही, काय आहे की अशा ज्या वेळा घटना घडतात त्याची तात्काळ माहिती मंत्र्यांना असते असं नाही, आणि म्हणून मी माहिती घेऊन तात्काळ याचा आमच्या अधिकाऱ्यांना खुलासा करण्यासाठी मी तात्काळ त्याला सूचना दिली.
वारंवार अशा पद्धतीचे भ्रष्टाचार घडतात आणि आणि मागच्या वेळी तुम्ही सांगितलं होतं की कडक पावलं उचलली जातील, आता नेमकं
दुसरा प्रकार आहे हा ससून मधला. कुठेतरी
नाही, ससूनमध्ये ज्या घटना घडल्या त्याच्यात तीन घटना होत्या.
काय?
एक ललित पाटील प्रकरण होतं, एक उंदीर चावल्याचं प्रकरण होतं आणि एक हिट अँड रनमध्ये रक्त बदलल्याचं प्रकरण होतं. यामध्ये भ्रष्टाचाराचं प्रकरण हे पहिलंच फाईल आलेलं आहे. त्याची योग्य ती चौकशी केली जाईल, कडक कडक शासन केलं जाईल.
खरं तर संजय गायकवाड आमदार आहेत शिंदे गटाचे, वादग्रस्त विधान केलेलं आहे. राहुल गांधींची जीप जे छाटून आणतील त्याला अकरा लाखाच्या बक्षिसाची घोषणा त्यांनी केलेली आहे. एखाद्या सत्ताधारी गट लोकप्रतिनिधीची अशी भाषा योग्य वाटते का?
लोकप्रतिनिधीने.
नाही, अशी भाषा करणं योग्य नाही, त्याचा समाजामध्ये विपरीत परिणाम होत असतो. असं अतिशय संयमाने जपून बोलण्याची आवश्यकता.
कोल्हापूरच्या जागा वाटपासंदर्भातलं काय फॉर्म्युला ठरलाय का? राष्ट्रवादीचे तुमच्यासह आणि किती जागा तुम्ही मागता, चंदगड असू दे किंवा इतर ठिकाणी काय दावा केला,
आम्ही चार जागेच्या मागण्या केलेल्या आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाला चार जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे.
कोणकोणते मतदारसंघ असेल?
आमचे दोन आहेतच. त्यानंतर आम्ही शिरोळ मतदारसंघ मागितलेला आहे आणि चौथा मतदारसंघ आम्ही कोल्हापूर शहर मागितलेला आहे.
काल धनंजय महाडिक साहेबांनी बैठक घेतली, त्यामध्ये काही कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली, काय सांगाल याबद्दल?
ठीक आहे, त्यांचे कार्यकर्ते युवा शक्तीचे जमलेले होते. गेल्या वेळा त्यांचा पराभव झालेला होता, त्याबद्दल कार्यकर्ते भावना आपल्या व्यक्त करत असतात. शेवटी ते युतीचे आहेत, आता भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार आहेत आणि मोठा भाऊ म्हणून भारतीय जनता पक्ष आहे. त्यामुळे ते जरी कार्यकर्ते काही बोलले तर नेते मंडळी त्यांना व्यवस्थित कार्यकर्त्यांना योग्य ते आदेश देतील.
एका बाजूला एका बाजूला पंढरपूरमध्ये धनगर समाजाचं आंदोलन सुरू झालं आहे, दुसऱ्या बाजूला आज रात्रीपासून मनोज जरांगे पाटील देखील मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा आंदोलनाला बसतायत.
साहेब, तुम्ही
कुठेतरी हे आंदोलनाचं सत्र पुन्हा एकदा सुरू होताना दिसते, ठोस कोणताही निर्णय न झाल्यामुळे कोणत्याही समाजावर.
निर्णयाच्या बाबतीत आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की मराठा आरक्षणामध्ये दहा टक्के आरक्षण आपण दिलेलं आहे. आता त्यांची मागणी जी ओबीसी मधून आहे त्याबद्दलची चर्चा चालू आहे. काही अधिसूचना सुद्धा निघतायत. धनगर समाजाने सुद्धा आदिवासी एस टी करावं असं त्यांची मागणी आहे. याबद्दल आता धनगर समाजाच्या बद्दल काल मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतलेली आहे. जरांगे साहेबांच्या बोलणी चालू आहेत. मला वाटतं लवकरात लवकर हे प्रश्न मार्गी लागतील असं मला वाटतं.
पण छगन भुजबळ यांनी एक गंभीर आरोप केला छगन भुजबळ यांनी एक गंभीर आरोप केला की मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे ते रोहित पवार मॅनेज करतायत.
दोन हजार एकोणीस मध्येच मुख्यमंत्री पद जे आहे ते राष्ट्रवादीला मिळालं पाहिजे होतं असं म्हणतात.
ज्या दिवशी आंतरवाली सराटीमध्ये जे दंगल सदृश परिस्थिती झाली त्यानंतर रात्री रोहित पवार तिथे गेले होते आणि त्यांनी पुन्हा एकदा जरांगे पाटलांना तिथं उपोषणासाठी बसवलं. एक गंभीर आरोप आहे हा.
छगन भुजबळांनी भुजबळ साहेबांनी हा आरोप विधानसभेतही केला होता. विधानसभेत फ्लोअरवर त्यांनी हे भाष्य केलेलं आहे. ते आज काय नव्यानं बोललेलं नाही, ते दुसऱ्यांदा बोललेलं आहे.
दोन हजार एकोणीस
पण मग त्याची चौकशी किंवा त्या संदर्भात काही होणं गरजेचं होतं मग त्यावेळेस असं वाटत नाही का? कारण
नाही, त्याला गृहमंत्री फडणवीस साहेबांनी सुद्धा उत्तर दिलेलं आहे, काय काय परिस्थिती घडलेली आहे. आता फार ती जुनी गोष्ट झालेली आहे. फक्त भुजबळ साहेबांचा हेतू आहे की बाबा जरांगे साहेबांना यामध्ये लोक काहीतरी हे करायला लावत आहेत, परंतु जरांगे साहेब मला वाटते अतिशय संयमानं बोलत आहेत, संयमानं ती भूमिका घेत आहेत आणि बऱ्याच वेळा शासनाला उपोषण परत घेऊन सुद्धा त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद मिळायला हवं होतं. सुनील तटकरे खरं तर यांना उत्तर जयंती दिलेली आहे. तर माझ्या पोटात अनेक अशा गोष्टी देखील असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटले. नेमकं काय त्यांना सांगायचं?
आता दोन हजार चारला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वात जास्त जागा निवडून आलेल्या होत्या काँग्रेस पक्षाच्या. मुख्यमंत्रीपद आमचं होणं हे अपेक्षित होतं. आता ही खतखत स्वतः अजित पवारांनी सुद्धा ज्यावेळा महायुतीत आम्ही पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला त्यानंतरच्या झालेल्या मुंबईच्या मेळाव्यात ही बोलून दाखवलेली होती की कुणी असेना, मी असेना किंवा कुणी असेना, त्यावेळा राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होऊ शकला असता. ही जुनी गोष्ट अनेकदा आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नेते मंडळी बोलून दाखवत आहेत.
तर अनेक गोष्टी माझ्या पोटात देखील आहेत असं सुप्रिया सुळे म्हणतात सुनील तटकरे.
ते आता तुम्ही त्यांनाच विचारलं पाहिजे, तर त्यांच्या पोटात काय, आम्हाला कसं काय
साहेब, तुम्ही उत्तर मतदारसंघावरती दावा केला, मात्र तिकडे चंदगडला भाजपकडून शिवाजी पाटील यांच्या रूपाने सुद्धा दावा केला जाऊ शकतो. वाद निर्माण होणार नाही.
नाही. मात हे बघा, फक्त इलेक्टिव्ह मेरिट बघून या जागा दिल्या जात आहेत. आता प्रत्येकजण आपल्या जागा जास्त मागण्यासाठी शेवटी तत्व जे ठरेल तिन्ही पक्षांचं तेच पाळलं जाईल. आम्ही मागणी केली म्हणजे आम्हाला लगेच मिळेल असं काय मला काही हरकत नाही, म्हणजे हे ती काय असं म्हणायचं हे नाही,
लोकसभेतला स्ट्राईक रेट आणि निवडून येण्याची क्षमता असेल तरच त्याला तिकीट दिलं जाईल असं संकेतच मुख्यमंत्र्यांनी देखील दिले.
बरोबर आहे.
अशी जागा वाटप होताना
त्यानंतर कारण जागा किती घेतल्या तर किती निवडून येणार हे महत्त्वाचं आहे.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात महायुती योजना ही राबवते, मात्र अजूनही विरोधकांकडून त्यावर टीका होते. काल उद्धव ठाकरे असतील, शरद पवार यांनी देखील टीका केली की लाडका भाऊ कुणाला म्हणायचं हे जनतेला कळत नाही, कारण ज्या पद्धतीनं वर्चस्व वाद सुरू आहे, आम्हीच ही योजना केली, एका बाजूला अजितदादांनी चे बोर्ड वेगळे लागले, देवेंद्र फडणवीसांचे बोर्ड वेगळे लागले, लाडका भाऊ कुणाला म्हणायचं हा प्रश्न पडलाय असं म्हणतायत.
नाही, एकेका बहिणांना तीन तीन लाडके भाऊ असू शकतात, म्हणजे एकच असायला पाहिजे असं काय नाही. एकेका बहिणीला तीन तीन लाडके भाऊ आहेत, तिला तिन्ही लाडक्या भावांना माही करायचं.
साहेब, कागल मतदारसंघामध्ये आता तुतारीचा आवाज दिसतो, काय वाजते? तुतारी वाजेल,
ते निवडणुकीच्या निकालात तुम्हाला कळेल घड्याळ कसं वाजणार आहे.
घड्याळाची चिठ्ठी कायम राहील.
गजर, thank you.
एक एक शेवटचं ठीक, खरं तर समरजित घाटगे अब तुम्हारी खैर नाही, नेमकं खैर नाही म्हणजे काय काय?
ठीक आहे, निवडणुकीच्या निकालानंतर कळेल ना.